सगळे परिवारच आहे.
1140 क्रमांक हिमांगी अर्पित सावे.
चल
भैया भैया अनुराग भैया. 664 क्रमांक अजिंक्य अतुल सावे.
मॅडम आले बघा आता दोन.
एक मिनिट येऊ द्या, ठीक आहे, चला.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे. अरे थांब थांब, यांना जाऊ दे, तिघांना दोघांना आधी यार, मग जाऊ आपण.
नहीं, हम वोटिंग करने आए हैं.
966 क्रमांक अंजली अतुल सावे. 816 क्रमांक योगिता यशवंतराव नेवपूरकर.
Thank you.
970 क्रमांक अर्पित अनिल Save.
Thank you sir.
Thank you, thank you.
817 क्रमांक नितीन यशवंतराव नेवपूरकर.
किती?
Sir, sir, Atul sir.
नहीं ना, बाहर अंधेरे भाषा सर, बोर्ड एकदा.
सर, सर.
सर, हाँ नहीं, आप आओ ना, थोड़ा आगे आओ, थोड़ा आगे आइए.
बस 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 बस.
बस बस सर, बस.
हा, एकत्र बोट करा ना सर, हात वर करा थोडा. हा, ओके, चेहऱ्याच्या बाजूला.
हाँ, बस बस.
हा, ओके.
कोण पकडत नाही.
अरे पीछे है ना.
अरे इधर मोबाईल.
ए चला, रेडी. पहले से आना नहीं क्या?
Okay, ready, role.
आज सकाळी 6:30 पासून सगळ्या बूथवर चक्कर मारत असताना 7 वाजता मतदान सुरू झालं. अतिशय उत्साहात सगळीकडे मतदान सुरू आहे. सगळ्या बूथवर सगळीकडे यंत्रणा पण एक दोन ठिकाणी थोडासा मशीनची अडचण आली होती, पण ती पण 10-15 मिनिटात सगळीकडे सॉर्ट आउट झालेली आहे. आणि आमच्या मते संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साहात मतदान चालू आहे आणि यावेळेस नक्कीच आज थोडंसं गरमी कमी आहे आणि ऊनही सकाळपासून कमी आहे, तर माझ्या मते आमचा अंदाज आहे की मतदान टक्केवारी पण आज वाढेल.
वाढलेला टक्का हा कुणाकडे?
महायुतीकडे.
काय विश्वास वाटतोय? कसा रिस्पॉन्स?
100% आमचा विजय येणार आहे, कारण की ज्या पद्धतीने मोदीजींनी मागच्या 10 वर्षात काम केलेलं आहे त्याची पावती म्हणून लोक आम्हाला मतदान करतील. जास्तीत जास्त मतदान मोदीजींकडे बघून लोक करतील.
तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून सगळीकडे फिरताय, लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे? लोक गर्दी करतायत का तुरळक गर्दी आहे?
अतिशय चांगली. तुम्ही कडा ऑफिसला तर मला अपेक्षा नव्हती, पण आज सकाळी मी गेलो तर सगळे तिन्ही चारही बूथवर अतिशय मोठी गर्दी होती.
तर या लोकसभेसाठी तुम्ही स्वतः सुद्धा इच्छुक होतात, मात्र संदीपान भुमरेंना तिकीट मिळालेलं आहे. मात्र तुम्ही मतदान मात्र त्याच उत्साहात करताय ज्या उत्साहामध्ये उमेदवार मतदान करतात.
कसं आहे की मी संघटनेतून मोठा झालेला, म्हणजे वार्डाचा अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, शहराचा अध्यक्ष, संघटनेतून मोठा झालेला व्यक्ती असल्यामुळे मला या सगळ्याची जाण आहे आणि जो पक्ष आदेश देतो तो ऐकायचा ही माझी सवय आहे. आणि त्यामुळे जो कोणी उमेदवार आमच्या महायुतीचा आहे त्याच्या मागे म्हणजे संदीपान भुमरेंच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांच्यासाठी मी उत्साहाने आणि सगळे आमची पूर्ण टीम, पूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
तुम्ही मातोश्रींचा आशीर्वाद घेतला, मातोश्रींनी तुम्हाला काय आशीर्वाद दिला?
मी रोज संभाजीनगर शहरात असलं की माझ्या आईला भेटायला जातो आणि मतदान किंवा एखाद्या कुठल्या चांगल्या प्रोजेक्टसाठी चाललो असलं तर त्यांचा आशीर्वाद घेत असतो. तसाच आज आशीर्वाद घेतला. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, त्यांनी मला गुड लक म्हणून असं शुभेच्छा दिल्यात आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा परमनंट माझ्या पाठीमागे आहे.
थांबा, दिल्लीला जाण्याची इच्छा आहे मात्र.
संधी ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस जाऊ.
Okay,
Thank you sir.
आज सकाळी 6:30 पासून सगळ्या बूथवर चक्कर मारत असताना 7 वाजता मतदान सुरू झालं. अतिशय उत्साहात सगळीकडे मतदान सुरू आहे. सगळ्या बूथवर सगळीकडे यंत्रणा पण एक दोन ठिकाणी थोडासा मशीनची अडचण आली होती, पण ती पण 10-15 मिनिटात सगळीकडे सॉर्ट आउट झालेली आहे. आणि आमच्या मते संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साहात मतदान चालू आहे आणि यावेळेस नक्कीच आज थोडंसं गरमी कमी आहे आणि ऊनही सकाळपासून कमी आहे, तर माझ्या मते आमचा अंदाज आहे की मतदान टक्केवारी पण आज वाढेल.
वाढलेला टक्का हा कुणाकडे?
महायुतीकडे.
काय विश्वास वाटतोय? कसा रिस्पॉन्स?
100% आमचा विजय येणार आहे, कारण की ज्या पद्धतीने मोदीजींनी मागच्या 10 वर्षात काम केलेलं आहे त्याची पावती म्हणून लोक आम्हाला मतदान करतील. जास्तीत जास्त मतदान मोदीजींकडे बघून लोक करतील.
तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून सगळीकडे फिरताय, लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
हो,
लोक गर्दी करतायत का तुरळक गर्दी आहे?
अतिशय चांगली. तुम्ही कडा ऑफिसला तर मला अपेक्षा नव्हती, पण आज सकाळी मी गेलो तर सगळे तिन्ही चारही बूथवर अतिशय मोठी गर्दी होती.
तर या लोकसभेसाठी तुम्ही स्वतः सुद्धा इच्छुक होतात, मात्र संदीपान भुमरेंना तिकीट मिळालेलं आहे. मात्र तुम्ही मतदान मात्र त्याच उत्साहात करताय ज्या उत्साहामध्ये उमेदवार मतदान करतात.
कसं आहे की मी संघटनेतून मोठा झालेला, म्हणजे वार्डाचा अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, शहराचा अध्यक्ष, संघटनेतून मोठा झालेला व्यक्ती असल्यामुळे मला या सगळ्याची जाण आहे आणि जो पक्ष आदेश देतो तो ऐकायचा ही माझी सवय आहे आणि त्यामुळे जो कोणी उमेदवार आमच्या महायुतीचा आहे त्याच्या मागे म्हणजे संदीपान भुमरेंच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांच्यासाठी मी उत्साहाने आणि सगळे आमची पूर्ण टीम, पूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
तुम्ही मातोश्रींचा आशीर्वाद घेतला, मातोश्रींनी तुम्हाला काय आशीर्वाद दिला?
मी रोज संभाजीनगर शहरात असलं की माझ्या आईला भेटायला जातो आणि मतदान किंवा एखाद्या कुठल्या चांगल्या प्रोजेक्टसाठी चाललो असलो तर त्यांचा आशीर्वाद घेत असतो. तसाच आज आशीर्वाद घेतला. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, त्यांनी मला गुड लक म्हणून असं शुभेच्छा दिल्यात आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा परमनंट माझ्या पाठीमागे आहे.
थांबा थांबा, दिल्लीला जाण्याची इच्छा आहे मात्र.
संधी ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस जाऊ.
चालेल.
येस.